ओके, तर लास्ट टाइम मी कम्युनिटीला पोस्ट केली होती की मी या प्रॉडक्टसाठी ग्राफिक्स जे आहेत तर ते डिझाईन केलेले आहेत. ठीक आहे, आणि तुम्हाला ट्युटोरियल जे आहे तर ते पाहायला आवडतील का? तर तुमचे भरपूर कमेंट्स आले होते की ट्युटोरियल जे आहे तर ते पाहायला आवडेल. ठीक आहे, ते ग्राफिक्स सगळ्याच व्यवसायांना लागतात. ठीक आहे, तुमचे प्रॉडक्ट्स असतील किंवा तुमचे सर्व्हिसेस असतील तर सगळीकडे तुम्हाला ग्राफिक्स जे असतील तर ते कंपल्सरी ऍड करावे लागतात. ठीक आहे, तर हे जे दोन फोटोज आहेत ना, तर हे मी ऑलरेडी माझ्या गॅलरीमध्ये किंवा माझ्या अपलोड्समध्ये ऍड करून ठेवलेले आहेत. मी अपलोड्समधून हे जे फोटोज आहेत तर ते घेऊन दाखवते. बघा, इथे मी घेतलेले आहेत. अपलोड फाईल्सवरती क्लिक केलात ना की दोन्ही फोटोज तुम्हाला मिळून जातील. जो ज्या पेजवरती डिझायनिंग करायचा आहे ना तर तोच फोल्डर ओपन करायचा आणि मग ते जे फोटोज असतील तर ते इकडे तुम्हाला घ्यायचे. ठीक आहे, इथे याला पेस्ट केलं, इथे मी याला पेस्ट करते. ठीक आहे, साईज वगैरे आपण नंतर बॅलन्स करूयात. ठीक आहे, इथे मी याला पेस्ट करते. ठीक आहे, तर जसं की तुम्ही हा फोटो बघताय, या फोटोतून तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या आरोग्यासाठी शुद्धतेचा नैसर्गिक स्पर्श, लाकडी घाणीतून थंड प्रक्रियेतून निर्मिती. ठीक आहे, म्हणजे वुड नेचर याच्याशी रिलेटेड हा फोटो आहे. ठीक आहे, त्यामुळे मी बॅकग्राऊंड चूज करताना किंवा ह्या खाली मी एक वुडन टेबल सर्च केलाय, तर हा जो केलाय तर मी तो वुडन टेबल घेतलेला आहे हे जे प्रोडक्ट्स आहेत तर ते डिस्प्ले करण्यासाठी. एलिमेंट्स मध्ये काय सर्च कराल, wooden table, wooden table search केलं, फोटोज ग्राफिक्स मध्ये तुम्हाला हे वुडन टेबल्स जे असतील तर ते अवेलेबल होतील. सर्क्युलर ऍड केलं तर अजून बेटर राहील. एक्झॅक्टली सर्कल मधले वुडन टेबल्स आपल्याला अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे, तर भरपूर सर्च करावं लागेल हे जे टेबल्स आहेत ते मी ऑलरेडी सर्च केलेला आहे माझ्या रिसेंट्स मध्ये, तो जो पार्ट आहे तर तुम्हाला दिसतोय. ठीक आहे, वुडन टेबल सर्क्युलर म्हणून सर्च केलाय तर हा मला अवेलेबल झाला, तर हा मी इथे पेस्ट केला. ठीक आहे, हा प्रोडक्ट डिस्प्ले करण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. झूम इन करून त्याची साईज वगैरे व्यवस्थित सेट करा. ठीक आहे, आता हे दोन आहेत कॅन्स, तर ते तुम्हाला इथे वर हवे आहेत ना, त्यामुळे त्याची जी पोझिशन आहे तर ती केली फॉरवर्ड, ह्याची पण पोझिशन करते फॉरवर्ड. झूम इन करायचं आणि व्यवस्थित ते सेट करून घ्यायचे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या प्रोडक्टला काय आहे, बॅकग्राऊंड आहे व्हाईट कलरचा. ठीक आहे, झूम इन करते तर बघा प्रोडक्टला बॅकग्राऊंड आहे व्हाईट कलरचा, तर तुमचा बॅकग्राऊंड जो आहे तर तो प्रत्येक प्रोडक्टवरती क्लिक करून तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे.
हा पण बॅकग्राऊंड रिमूव्ह करते, याचाही मी रिमूव्ह करते. तर रिमूव्ह बीजी प्रो व्हर्जनचा ऑप्शन आहे, त्यामुळे त्यासाठी तुमच्याकडे प्रो व्हर्जन लागेल, जो की अप्रॉक्सिमेटली एज्युकेशनल व्हर्जन जर तुम्ही घेतला तर 100 रुपीजला साधारण 5 मंथ्सचं वगैरे सबस्क्रिप्शन किंवा 6 मंथ्सचं तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, म्हणजे 100 रुपयाला 5-6 महिने प्रो व्हर्जन वापरू शकताय. जर डिझाईन्स एवढे असतील, जर तुम्हाला पैसे मिळत असतील तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये प्रो व्हर्जनमध्ये 100 रुपये तरी इन्व्हेस्ट करू शकता I think. ठीक आहे, तर हा मी आता प्रोडक्ट इथे प्लेस केला. ठीक आहे, त्याच्यानंतर हा पार्ट कोलेस्ट्रॉल फ्री, 100% प्युअर आणि नॅचरल अँटीऑक्सिडंट्स. कोलेस्ट्रॉल फ्रीसाठी डिलीट झाला चुकून माझ्याकडून पेज, अनडू करते. ठीक आहे, कोलेस्ट्रॉल फ्रीसाठी बघा एलिमेंट्समध्ये जायचं आणि एलिमेंट्समध्ये सिम्पली कोलेस्ट्रॉल फ्री म्हणून सर्च केलं, सर्च. ठीक आहे, तर कोलेस्ट्रॉल फ्रीचे ग्राफिक्स मला अवेलेबल होतात, त्यातला कुठलाही जो माझ्या डिझाईनला मॅच होईल असा मी यूज करू शकते. ठीक आहे, आता हे येलो कलर आहे म्हणून मी हे पण येलो कलरच वापरते. कोलेस्ट्रॉल फ्री टेक्स्टमध्ये जायचं, कोलेस्ट्रॉल फ्री, स्पेलिंग्स वगैरे व्यवस्थित एंटर करायचे. एखादं स्पेलिंग माहीत नसेल ना तर गुगलवरती सर्च करायचं, बिंदास्त गुगलवरती सर्च करायचं. ठीक आहे, मला सुद्धा जे काही डाऊट्स येतात मी लगेच गुगलवरती जाते आणि सर्च करते. स्टुडंट्स जस्ट अ सेकंड, याची फॉर्मॅट करून हे आहे अलाइनमेंट आहे ती लेफ्टला देते. ठीक आहे, स्पेलिंग वगैरे मिस्टेक होत असेल तर बिंदास गुगलला जायचं आणि सर्च करायचं. ठीक आहे, तर मला आधी मध्ये काही स्टुडंट्स विचारतात प्रश्न, तर मी लगेच गुगलला जाते लेक्चर चालू असताना आणि लगेच सर्च करते. आपल्याकडे 5G net आहे त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, इझिली सगळ्या गोष्टी विजिबल होतात. प्रत्येक जण 100% नॉलेज घेऊन तर जन्मलेला नाही आहे. ठीक आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्ट आपण नवीन जी आहे ती शिकतच असतो. सेकंड वन काय होता, 100% नॅचरल, बरोबर, किंवा 100% प्युअर. 100% प्युअरचा पण बघा लोगो जो आहे तो तुम्हाला इथे मिळतोय, नॅचरलचा पण मिळतोय आणि प्युअरचा पण मिळतोय. मी प्युअरचाच वापरते. अलाइनमेंट व्यवस्थित सेट करायची, अलाइनमेंट खूप महत्वाची आहे. मी क्लासमध्ये नेहमी स्टुडंट्सना सांगत असते की अलाइनमेंट खूप महत्वाची आहे. जर अलाइनमेंट बिघडली तर पूर्ण तुमचा पोस्टर बिघडतो, फिनिशिंग तुमच्या डिझाईनला येतच नाही. त्यामुळे अलाइनमेंटची प्रॅक्टिस जर तुम्ही स्टुडंट असाल ग्राफिक्सचे तर तुमच्या लक्षात येईल की अलाइनमेंट आपण का करतो, अलाइनमेंटचा पार्ट आपण इतका का शिकतो. 100% प्युअर. ओके, याला मला सेंटरलाच अलाइन करायचं. थर्ड वन काय आहे? Antioxidants, natural antioxidants. Same मला ग्राफिक्स इथे पण अवेलेबल होतात नॅचरल अँटीऑक्सिडंट्सचे. तर सगळे एकमेकांसोबत मॅचच होतात. अलाइनमेंट बघा 34 34 घेतली आहे. ठीक आहे, तर तुम्ही ग्राफिक्सचे स्टुडंट्स असाल तर लक्षात येईल 34 34 काय आहे. 34 34 म्हणजे डिस्टन्स आहे दोन एलिमेंट्स मधलं. ठीक आहे, तर ते व्यवस्थित मेंटेन केलं तर तुमच्या डिझाईनला एक प्रोफेशनल टच येतो. ठीक आहे, इथे काय ऍड करते मी? नॅचरल अँटीऑक्सिडंट्स. स्पेलिंग येत नसेल तर पुन्हा एकदा सांगते, गुगलवरती सर्च करायचं. ठीक आहे, चुकीचं स्पेलिंग ऍड करून क्लायंटला कधीच फॉरवर्ड करायचं नाही. ठीक आहे, तर फॉन्ट स्टाईल वगैरे आपण नंतर चेंज करूयात. पहिला मी काय करते, हे सगळे एलिमेंट्स एकत्र ग्रुप करून घेते. आता काही काही जणांचे प्रॉब्लेम्स येतात की ग्रुप होत नाहीये. एकापेक्षा जास्त एलिमेंट जर सिलेक्ट केले तरच ग्रुपचा ऑप्शन विजिबल होतो. ग्रुप केल्यामुळे सगळे एलिमेंट्स मी एकत्र यूज करू शकते. ठीक आहे, परफेक्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन काय करायचं तुम्हाला, आता हे जे सेंटेन्सेस आहेत ना, तर हे मी स्वतः शोधले. ठीक आहे, मला क्लायंटने दिलेले नाही आहेत. हे जे सेंटेन्सेस आहेत तर ते मी स्वतः घेतलेले आहेत चॅट जीपीटीवरून. ठीक आहे, सिम्पली कॉपी. आता हा मी as it is copy paste करते. मराठीमध्ये टायपिंग करू शकताय. ठीक आहे, मराठीमध्ये टायपिंग कसं करायचं, तुमचे जो कीबोर्ड आहे तर त्याचं सेटिंग करायचं मराठीमध्ये, मग मराठी टायपिंग चालू करायची. ठीक आहे, बघा मराठी टायपिंग झाली का? झाली. ठीक आहे, मी आता सगळं टाईप नाही करत, ऑलरेडी जे होतं तेच मी पुन्हा घेते इथं. ठीक आहे, कलर चेंज करूयात म्हणजे जरा दिसेल व्यवस्थित. आता मागे बॅकग्राऊंडला कलर देऊयात. ठीक आहे, आधी बॅकग्राऊंड सेट करूयात. बॅकग्राऊंडला नेचर घेऊयात, म्हणजे नेचर थ्रू हा प्रोडक्ट तयार झालाय. ठीक आहे, नॅचरल प्रोडक्ट आहे, नेचर थ्रू तयार झालाय. ठीक आहे, सनफ्लॉवर ऑइल आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्ही, आता मी इथे काही नेचरचे एलिमेंट्स डिझाईन्स घेतले, तुम्ही सनफ्लॉवर फार्म बघा असं पण सर्च करू शकता. असे पण भरपूर ऑप्शन्स विजिबल होतात. हा फोटो घेतला, चेक करायचा फक्त, तर मी फिक्स नाही करत आहे हा फोटो. हा फोटो घेतला, या थ्री डॉट्स वरती क्लिक केलात ना की त्याला तुम्ही बॅकग्राऊंडला सेट करू शकता. बघा बॅकग्राऊंडला सेट केला मी त्याला. ठीक आहे, वेगवेगळे एलिमेंट्स ट्राय करायचे. थोडं डल वाटतोय तो फोटो, डार्क वाटतोय, मग मी बॅकग्राऊंड रिप्लेस करते. बघा वेगवेगळे ऑप्शन्स रिप्लेस करून बघायचा बॅकग्राऊंड. ठीक आहे, वेगवेगळे फोटोज मी इथे ट्राय करून बघितलं जे की आपल्या डिझाईन सोबत व्यवस्थित जातील. ठीक आहे, भरपूर ट्रायल एरर करावं लागतंय. ग्राफिक डिझायनर होणं काय जोक नाही आहे. इकडे तुमची क्रिएटिव्हिटी खूप जास्त मॅटर करते. ठीक आहे, तुम्ही किती ट्रायल एरर करताय, किती डिझाईन अनडू करताय, पुन्हा ते रिडू करताय किंवा ते चेंज करताय, तर त्याच्यावरती खूप तुमचं कष्ट असतात. याची ट्रान्सपरन्सी तुम्ही कमी किंवा जास्त करून बघू शकता. ठीक आहे, आता वरती तुमचा हा जो एलिमेंट आहे तर तो व्यवस्थित दिसण्यासाठी मी एलिमेंट्समध्ये एक ब्लर म्हणून घेते. नोट करून ठेवा जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर. व्हाईट ब्लर ग्राफिक्समध्ये सी ऑल करायचं. इथे बघा व्हाईट ब्लर आला असा, ह्याला रोटेट करते 180 डिग्रीला आणि इथे मी याला यूज करते. म्हणजे काय होतंय, का मी यूज केला म्हणजे टेक्स्ट व्यवस्थित दिसत नव्हती आता इथे, आता दिसते बघा व्हाईट ब्लर ऍड केल्यावर. ठीक आहे, तर टेक्स्ट व्यवस्थित दिसणं पण खूप महत्वाचं आहे, बरोबर आहे ना. तर हा पार्ट थोडासा छोटा करते साईजला, इथे परफेक्टली प्लेस करते, दिसतंय सगळं व्यवस्थित क्लिअर, काय प्रॉब्लेम नाहीये. कलर्स वगैरे काही चेंज करावे लागत नाहीत. ओके, आता हा एक घेते, टेक्स्ट घेते फक्त, बाकी बॉक्स तुम्हाला मी तयार करूनच दाखवते. टेक्स्ट घेतला, एलिमेंट्स मध्ये आले, हा एलिमेंट घेतला, इथे प्लेस करायचा. जर तो पुढे असेल तर त्याला बॅकग्राऊंड तुम्ही बॅकवर्ड पोझिशनला नेऊ शकता. ठीक आहे, झूम इन करायचं थोडंसं डिटेलमध्ये काम करण्यासाठी. ठीक आहे, झूम इन आणि सेंटरला त्याला सेट करायचं. अलाइनमेंट खूप महत्वाची आहे. आता तुमचा जो एलिमेंट आहे तो तुमच्या कशाच्या टेक्स्ट बरोबर मॅच झाला पाहिजे. ठीक आहे, बघा मी बरोबर सेंटरला सेट केलाय, सोबतच तो टेक्स्ट सोबत पण व्यवस्थित अलाइन झाला पाहिजे. परफेक्ट. आता मी येलो कलरच ठेवते पर्पजली, कारण का, कारण सनफ्लॉवर आहे. सेम मी डुप्लिकेट करते. ठीक आहे, थोडंसं याला हायलाइट करण्यासाठी सेमच आहे, डुप्लिकेट केला मी फक्त. इथे पोझिशन केला, त्याची पोझिशन जी आहे त्याचा कलर आधी चेंज करून दाखवते. इथे खाली कलर चेंज करू शकताय बघा, ब्लॅक कुठलाही करू शकताय कलर, व्हाईट करूयात. आणि त्याची पोझिशन जी आहे ती करायची टू बॅक, म्हणजे मागे गेला. ठीक आहे, आता फक्त मागे घालून उपयोग नाही, त्याला थोडंसं खाली पण मूव्ह करायचं, म्हणजे असा एक 3D effect create होतोय.
बघा, रेग्युलर प्लेन होता पण त्याला आपण थोडासा 3D effect जो आहे तर तो क्रिएट केला. परफेक्ट. आणि खाली काय मग तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे हे ऍड करायचे. त्याच्यासाठी सिम्पली स्ट्रेट बॉक्स घ्यायचा. ठीक आहे, हा बॉक्सचा कलर तुम्ही सेट करू शकताय, तुम्हाला जो हवा आहे तो. झूम इन करून ऍडजस्ट करायचा. मी त्याला खाली स्टिक नाही करणार आहे, तो व्यवस्थित दिसणार नाही. आणि मग हा जो बॉक्स आहे त्याचा कलर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली चेंज करू शकता. ठीक आहे, आणि मग याच्यावरती तुम्हाला तुमचा वेबसाईट ऍड करायचे. तर वेबसाईटचा इथे लोगो मिसिंग आहे, ह्याला मी सेंटरला प्लेस करते बरोबर. वेबसाईटचा लोगो कुठून मिळेल तुम्हाला? एलिमेंट्समध्ये जायचं, एलिमेंट्समध्ये काय सर्च करायचं? वेबसाईट. वेबसाईट काय सर्च केलं एलिमेंट्समध्ये? वेबसाईट. तर ग्राफिक्समध्ये भरपूर वेबसाईट्स दिसतील मला, त्यातला कोणताही एक घ्या आणि यूज करा. झूम इन करते. आता हा जो वेबसाईटचा लोगो आहे ना, हा तुमच्या इकडच्या व्हॉट्सअपच्या लोगो बरोबर मॅच झाला पाहिजे. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे अलाइनमेंटसाठी. आता हा वेबसाईटचा लोगो मागे गेला, सिलेक्टच होत नाहीये. काय झाला, वेबसाईटचा जो काही लोगो मी घेतला होता ना हा, तर तो मागे गेलाय, तर टेक्स्टच्या तो सिलेक्टच होत नाहीये. तर मग कोणता ऑप्शन यूज कराल? लेयर्स. लेयर्स मध्ये जायचं, वेबसाईट घ्यायची, तो सिलेक्ट झालेला एलिमेंट साईडला घ्यायचा आणि तो तुमच्या व्हॉट्सअपच्या लोगो बरोबर मॅच करायचा. बघा अलाइनमेंट दिसतीये, खूप महत्वाची आहे ही अलाइनमेंट. परफेक्ट. बघा अलाइनमेंटची लाईन सेट झाली. आणि मग इथे ह्याचं डिस्टन्स पण सेट करा. 7 7 डिस्टन्स दिसतं दोन्हीमध्ये, म्हणजे हा लोगो वेबसाईटचा लोगो आणि वेबसाईटमध्ये आणि व्हॉट्सअपचा लोगो आणि व्हॉट्सअपच्या नंबरमध्ये 7 7चा डिस्टन्स आहे. परफेक्ट. आता मी काय करते, चारही एलिमेंट्स एकत्र सिलेक्ट करते, झूम इन करायचं कारण खूप छोटे एलिमेंट्स आहेत हे. झूम इन करायचं आणि ग्रुप, आणि मग इथे बघा व्यवस्थित ते सेट होतील. परफेक्ट. तर तुमची डिझाईन जी आहे तर ती रेडी झाली आहे. वेगवेगळे फॉन्ट्स तुम्ही अप्लाय करू शकताय. मला हाच फॉन्ट हवाय आणि फॉन्टला इफेक्ट्स पण तुम्ही वेगवेगळे देऊ शकता. निऑनचा देऊन बघूयात कसा दिसतोय.
परफेक्ट. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये तुमची एक डिझाईन जी आहे तर ती रेडी झाली आहे, ऑलमोस्ट हीच आहे. ठीक आहे, तर डिझाईन रेडी झाल्यानंतर मला एक सवय आहे, मी पर्पजली तुम्हाला सांगते, तुम्हाला पण चांगली सवय जर ही लागली तर खूप बेटर राहील. मी नेहमी क्लायंटला देताना ऑलमोस्ट नेहमी इन the sense almost भरपूर वेळेला क्लायंटला एखादी मी डिझाईन देते ना तर मग ऑप्शन्स देते. ठीक आहे, वेगवेगळे. ठीक आहे, आता इथे हा बॅकग्राऊंड होता, इथे थोडासा वेगळा बॅकग्राऊंड देऊयात, म्हणजे क्लायंटला पण कसं थोडंसं चूज करायला मिळतंय. मग इथे हा बॅकग्राऊंड दिला, आता हा बॅकग्राऊंड दिला तर नक्कीच हे जे लिहिलेलं आहे, ठीक आहे, हे जे लिहिलेलं आहे ते चेंज करावं लागेल, कलर त्याचे सगळं नाही, त्याचे कलर्स बॅकग्राऊंडला व्यवस्थित मॅच झाले पाहिजेत. व्हाईट कलर मध्ये करते. ठीक आहे, अजून थोडंसं व्यवस्थित दिसण्यासाठी तुम्ही त्याला बॅकग्राऊंडला एखादा बॉक्स पण ऍड करू शकता. म्हणजे बॅकग्राऊंड चेंज केला ना थोडंफार मग कलर कॉम्बिनेशन वगैरे तुम्हाला चेक करावे लागतील. मग इथे बघा अशा टाईपचा एखादा बॉक्स, पण असा नाही डार्क बॉक्स वापरायचा, मी दाखवते तुम्हाला, नाही तर तुम्ही बोलाल हे काय करते ही, त्याची ट्रान्सपरन्सी कमी होईल, ट्रान्सपरन्सी कमी. ठीक आहे, आणि तो जो बॉक्स आहे त्याला आपण स्टाईल देऊयात, एक बॉर्डर मी दिली त्याला, आणि कॉर्नर्स पण त्याचे राऊंडेड करूयात. परफेक्ट. बघा म्हणजे दिसते तुमची, तर फक्त टेक्स्ट ऍड करणं किंवा एलिमेंट ऍड करणं हे ऑप्शन नाहीये, तर ते व्यवस्थित विजिबल पण झाले पाहिजेत, बरोबर. तर हा तुमचा पार्ट इथे व्यवस्थित ऍड झालेला आहे. ठीक आहे, I know video लेंदी होते, पण व्हिडिओ बघणं तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, जरी वेळ नसेल तर व्हिडिओ नंतर चेक करा. ठीक आहे, म्हणजे अर्धी जर बघितली असेल तुम्ही आणि काही काम आलं असेल तर नंतर फुल व्हिडिओ व्यवस्थित चेक करा, काय पॉइंट्स असतील तर ते नोट डाऊन करा. हा व्हिडिओ कसा बनवला तर ते पण दाखवते, हा भरपूर जणांना आवडला, कसा बनवला तर दाखवते. इथे पण सेम, आता इथे काय काय ऑप्शन्स आहेत मी थोडक्यात दाखवते हा. ठीक आहे, आता काय काय आहे बघा, गोडवा शुद्धतेचा आरोग्यासाठी नैसर्गिक निवड. ठीक आहे, मी हा जो आहे पुन्हा तर हा मी पण माझाच घेतला, मनाचा in the sense ChatGPT वरून घेतलाय. जॅगरी क्यूब्स पावडर हे क्लायंटचे डिटेल्स होते, हे क्लायंटचे डिटेल्स होते, त्यांच्या वेबसाईटवरती पण सेम अवेलेबल आहेत.
ठीक आहे, आणि हे दोन प्रॉडक्ट्स पण क्लायंटचेच आहेत. ठीक आहे, इथे येते एलिमेंट्समध्ये सर्च काय केलं मी एलिमेंट्समध्ये स्टोन, बघा हे स्टोन्स मला मिळाले. हा I think मी तिथे वापरलाय, मोठा केला, इथे खाली पेस्ट करते फक्त त्याला. ठीक आहे, बघा सेम स्टोन आहे, करेक्ट. ठीक आहे, बॅकग्राऊंडच्या फोटोला मी काय वापरलंय, शुगर केन, जॅगरीचा आहे ना, गुळाचा आहे. मग आपण इथे शुगर केन पीस ना, ऍक्च्युली शुगर केन फार्म, ऊसाचं शेत, कारण हा एलिमेंट ऊसाशी रिलेटेड आहे म्हणून हा मी एक वापरला. इथे मी याला व्यवस्थित सेट करते बॅकग्राऊंडला. याची जी पोझिशन आहे तर ती करायची टू बॅक. आणि याला मी काय करते, मॅजिक स्टुडिओमध्ये जाते आणि याला मी ब्लर करते थोडंसं. सॉरी, ब्लरचं ऑप्शन कुठे आपल्याला, इफेक्ट्समध्ये ब्लर, होल इमेज, पूर्ण इमेजलाच ब्लर करूयात. बघा ब्लर झाली इमेज, जेवढी हवी आहे तेवढी, अगदी इतकी पण होते, इतकी नको आहे, थोडंफार दिसलं पाहिजे, इतकी सफिशियंट आहे. ठीक आहे, बॅकग्राऊंड ब्लर केला. त्यानंतर क्लायंटने दिलेले दोन फोटोज आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो. हा एक फोटो आहे जॅगरी क्यूब्सचा आहे आणि हा एक फोटो आहे जॅगरी पावडरचा. साईज स्मॉल, पुन्हा याची साईज स्मॉल. आता याचे पण बॅकग्राऊंड रिमूव्ह करावे लागतील. सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं आणि खाली बीजी रिमूव्हर ऑप्शन आहे. तर बीजी रिमूव्हर ऑप्शन जर तुम्ही नवीन असाल ना तर तुम्हाला नाही माहिती असेल, तर बीजी रिमूव्हर म्हणजे बॅकग्राऊंड रिमूव्ह होतो त्या फोटोचा. बघा याला बॅकग्राऊंड नाही आहे, याला बॅकग्राऊंड आहे व्हाईट कलरचा मागे. ठीक आहे, मग व्हाईट कलरचा असेल तर तो फोटो व्यवस्थित दिसेल का? नाही, फिनिशिंग दिसणार नाही, त्यामुळे आपण बीजी रिमूव्ह करतो. ठीक आहे, परफेक्ट. दोन्हीमध्ये डिस्टन्स व्यवस्थित मेंटेन करायचं आणि साईज पण सेमच ठेवायची, कारण ऑलमोस्ट प्रोडक्ट सेम साईजचा आहे. मग मी ऍड केला होता तिथे शुगर केन पीस, म्हणजे हा पार्ट. साईज छोटी करायची, इथे प्लेस करू शकताय. याचा पण सेम मी बॅकग्राऊंड रिमूव्ह केला, हा इथे आपण ऍड करतो. साईज तुम्ही ऍडजस्ट करू शकताय तुमच्या अकॉर्डिंगली. हे दोन्ही एकत्र सिलेक्ट करून या दोन्हीची पण साईज ऍडजस्ट करू शकताय. ठीक आहे, तर याला खाली जितकं प्रोफेशनल करता येईल ना तितकं प्रोफेशनल करायचं. शॅडो ऍड करते मी. तो शॅडो ऍड करणं मॅन्डेटरी नाही, म्हणजे कंपल्सरी नाही आहे, पण स्टील मी करते ऍड इथे. ठीक आहे, पोझिशन बॅकवर्ड म्हणजे त्या तुमच्या फोटोच्या मागे जाईल. इथे पण एक शॅडो ऍड करते, इथे पण त्याची पोझिशन जी आहे ती करते बॅकवर्ड, फोटोच्या मागे. ठीक आहे, तर इथे मॅन्डेटरी नाही आहे बट स्टील मी वापरते. आणि मग तुमचा हा जो टेक्स्ट आहे तर तो टेक्स्ट तुम्हाला कंपल्सरी ऍड करायचा. जसा मगाशी आपण बघितला त्याच पद्धतीने हा टेक्स्ट मी ऍड केला आणि हा पण पार्ट जसा आपण मगाशीच्या ट्युटोरियलमध्ये बघितला तर त्याच पद्धतीने आपण ऍड केला. फक्त इथे मला एक चेंज करायचा आहे, तो म्हणजे हा सर्कल मी डिलीट करते आणि दुसरा सर्कल मी घेते जो तिथे मॅच होईल व्यवस्थित. हा सर्कल घेते, साईज छोटी सेट करायची इथं, झूम इन. ठीक आहे, आणि व्यवस्थित सेट केला आणि याची सेंटर पण व्यवस्थित सेट करायची. परफेक्ट. कलर याचा चेंज करूयात, ब्लॅक नको आपल्याला, व्हाईट. ठीक आहे, तशा अकॉर्डिंगली आपला जो काही डिझाईन आहे तर तो आपण रेडी केलेला आहे. ठीक आहे, आता हे टेक्स्ट तुम्ही ऍड करा, नाही तर व्हिडिओ खूप लेंदी होईल. ऑलरेडी 23-24 मिनिट्सचा व्हिडिओ झालेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर असेच वेगवेगळे डिझाईन्स करायला शिकायचे असतील, जर बेसिक कॅनवाचं नॉलेज तुमच्याकडे असेल, ठीक आहे, अशा टाईपचे डिझाईन्स बनवायचे असतील तर हा एक आपण आता पार्ट घेतला. तशा टाईपचे वेगवेगळे डिझाईन्स जर तुम्हाला बनवायचे असतील तर नक्कीच तुम्ही कॅनवाचा जो क्रॅश कोर्स आपण डिझाईन केलेला आहे तर तो करू शकता. क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला डायरेक्ट सगळे व्हिडिओचे जे काही ट्युटोरियल्स आहेत ना तर तेच बघायला मिळतील. ठीक आहे, आणि जर तुम्हाला कॅनवाची काहीच नॉलेज नसेल तर मी सजेस्ट करेन की बेसिक कोर्स जो आहे तो कंपल्सरी करा. बेसिक टू ॲडव्हान्स जो की 2 महिन्याचा आहे. तो कोर्स डिझाईन करण्यामागचं कारण म्हणजे अगदी बेसिक कॉन्सेप्ट, जसं की लाईन, शेप्स, एलिमेंट्स, ग्रेडियंट्स काय असतात, ते कसे घ्यायचे, ते सगळं मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर 2 ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. क्रॅश कोर्स जर करायचं असेल तर 299 ला आहे फक्त. ठीक आहे, फक्त 299, 300 रुपीजला क्रॅश कोर्स पूर्ण करायला मिळेल. त्याच्यामध्ये सगळे डिझायनिंगचे ट्युटोरियल्स असते. जशी आता आपण ट्युटोरियल बघितली ना, तर तशी ॲडव्हान्स लेवलचे डिझायनिंगचे ट्युटोरियल्स तुम्हाला अवेलेबल होतील. कम्प्युटर, लॅपटॉप दोन्हीचे ट्युटोरियल्स अवेलेबल होतील. आणि जर तुम्हाला फुल कोर्स करायचा असेल कॅनवाचा तर तुम्ही सिम्पली हा कोर्स करू शकता, जो की कधीपासून चालू होणार आहे, जो की चालू होणार आहे 19 मे पासून. फुल कोर्स जो आहे तर तो 19 मे पासून चालू होणार आहे, जो की लाईव्ह असणार आहे. तुमचे डाऊट्स तुम्ही लाईव्ह मध्ये विचारू शकताय. फुल कोर्स आहे. तर हा पण बघा मी डिझाईनच केलाय. बघा वेगळा फोटो आहे त्याच्याकडे, पण मी हा फोटो ऍड केलाय. ठीक आहे. तर असे जर डिझाईन्स तुम्हाला तयार करायचे असतील तर तुम्हाला कॅनवाचं बेसिक पासून नॉलेज हवं असेल तर फुल कोर्स जॉईन करा. 19 मेला दुपारी 2 ते 3 आणि रात्री 8 ते 9 असे 2 बॅचेस अवेलेबल आहेत. याचे कुठलीही बॅच तुम्ही घेऊ शकताय. आणि जरी तुम्हाला बॅच अटेंड नाही करता आली या टायमिंगला लाईव्हमध्ये तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, रेकॉर्डिंग चेक करू शकताय. फुल रेकॉर्डिंग तुमचे लाईव्ह लेक्चरचे अवेलेबल होऊन जातील. डाऊट्स काय असतील तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला पर्सनली विचारू शकता. ठीक आहे. तर हा आहे तुमचा मेन कोर्स, 19 मेला चालू होणार आहे, नोट करून घ्या. इन्क्वायरी करण्यासाठी सेम नंबर आहे 8600333201. आणि जर बेसिक येत असेल, क्रॅश कोर्स करायचा असेल तर हे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, वेबसाईटवरती अवेलेबल होऊन जातील. पण याचे हे आहे रजिस्ट्रेशन जे आहे तर ते तुम्हाला व्हॉट्सअपवरतीच करायचं आहे. सेम नंबर आहे 8600333201. ठीक आहे. तर मोस्टली मी माझं खूप जास्त फेवरेट फील्ड आहे, कारण एकतर माझा क्रिएटिव्ह माइंडसेट आहे. ठीक आहे. आता हा माझा कोर्सेसचाच फोल्डर आहे पूर्ण. युट्यूबचा कोर्सचा डिझाईन मीच बनवलेला आहे. ठीक आहे. युट्यूबचा पण कोर्स जर तुम्हाला करायचा असेल तर 16 मेला चालू होणार आहे. आपला एक वेबिनार असणार आहे पुन्हा फ्रीमध्ये, जो की 10 मेला असणार आहे. नोट करून घ्या, 10 मेला एक वेबिनार असणार आहे, ग्राफिक डिझायनिंग वरतीच असणार आहे, अशा टाईपचाच असणार आहे, पण तो लाईव्ह असणार आहे. ठीक आहे. म्हणजे गुगल मीट वरती तुमचे प्रश्न काय असतील तर तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. हा वेबिनारला रजिस्ट्रेशन फ्री वेबिनार आहे, कुठलेही पैसे पे करायचे नाही आहेत. तर या वेबिनारला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर हा जो नंबर दिलेला आहे 8600333201, तर याच्यावरती व्हॉट्सअप करा, कॉल करू नका. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर कोणता ऍड करायचा आहे तो, आणि सिम्पली वेबिनार असा मेसेज करा. सिम्पली तुम्हाला वेबिनारच्या ग्रुपमध्ये इन the sense ब्रॉडकास्टमध्ये ऍड केलं जाईल आणि वेबिनारची लिंक जी आहे तर ती तुम्हाला व्हॉट्सअपला 10 तारखेला बरोबर 2ला मिळून जाईल. ठीक आहे, 2 ते 4 असेल. खूप महत्वाचा वेबिनार आहे. ग्राफिक डिझायनिंग फील्डमध्ये काय काय करिअर ऑप्शन्स आहेत, घरातून कशा प्रकारे काम करू शकताय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या वेबिनारमध्ये फ्री ऑफ कॉस्ट शिकायला मिळतील. काही ट्युटोरियल्स पण तुम्हाला अवेलेबल होतील, त्यामुळे वेबिनार मिस करू नका. लिमिटेड एंट्रीज आहेत, कारण सांगते तुम्हाला गुगल मीटला फक्त 100 कॅन्डिडेट्स पार्टिसिपेट करू शकतात, त्यामुळे लिमिटेड सीट्स आहेत, त्यामुळे तुमची सीट लवकरात लवकर बुक करा.
फ्री ऑफ कॉस्ट व्हॉट्सॲपला फक्त तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर कोणता ऍड करायचा व्हॉट्सॲपला तो आणि वेबिनार असा मेसेज करा. पुन्हा रिपीट करते, कॉल करू नका, व्हॉट्सॲपला सिम्पली असा टाईपमध्ये मेसेज करा. ठीक आहे. अशा टाईपचे डिझाईन्स सगळे तुम्हाला डिझाईन शिकवले जातील, त्याच्यामध्ये थंबनेल्स पण शिकवले जातील, इंस्टाग्राम पोस्ट पण शिकवले जातील, स्टोरीजचे पण ट्युटोरियल्स दाखवले जातील फ्री ऑफ कॉस्ट. ठीक आहे, ओके, चालेल. तर व्हिडिओ खूप लेंदी झालाय, बट एनिवेज इथेपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. आणि जर तुम्ही इथेपर्यंत व्हिडिओ बघितलाय ना तर नक्कीच तुम्ही या फील्डबद्दल पॅशनेट असणार आहात. त्यामुळे ऑल the very best तुम्ही जे काही डिसाईड केलेलं आहे as a graphic designer career करण्यासाठी. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर तेच मला मोटिवेट करताय, तुमचे कॉमेंट्स मला मोटिवेट करतात अजून जास्त नवीन नवीन व्हिडिओज जे असतील तर ते बनवण्यासाठी. त्यामुळे या व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे तर प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.